ये कैसे?
कौन सा? ये दो सौ पचास का है, ये टू हंड्रेड का प्लेट है.
और ये सब?
ये लॉलीपॉप टू हंड्रेड का प्लेट है, ये टू फिफ्टी का मिक्स प्लेट.
थाळी ही चिकन थाळी घेतली तीनशे पन्नास ला येणार, पापलेट थाळी घेतली चारशे ला येणार, मटन थाळी चारशे आहे, चिकन वडे घेतले फक्त तीनशे.
मसाला डोसा शंभर रुपये.
डोंबिवलीमध्ये सुरू झालेला आहे उत्सव महोत्सव. एंट्री तिकीट आहे पर पर्सन चाळीस रुपये. मुखवासाचा स्टॉल सुद्धा आहे आणि वेगवेगळ्या प्रकारचे इथे लोणच्याचे प्रकार पाहायला मिळतील. दादा, कसं आहे packet?
Three fifty ma'am, half kilo.
कुठलंही घेतले तरी तेच आहे का? आणि पापडांचा स्टॉल सुद्धा आहे. पापड आहे, घावणं पीठ आणि नाचणी पीठ, आंबोळी पीठ वगैरे पण आहे.
वॉशिंग मशीनचे बॉल आहेत, कपड्यांमध्ये टाका, कपड्यांचा गुंता होत नाही एकमेकांमध्ये, कपडे घासून निघणार नाही. मल्टी कॉलर, धूळ माती डस्ट साफ करा.
कुठला? हे नॉनव्हेजचं वन ट्वेंटीला आहे आणि व्हेजचं एकशे दहाला आहे.
अ, कुठ हां, एकशे दहाला आहे. दादा, कसे आहेत पॅकेट्स?
अस्सी रुपये का पैकेट मैडम. बाजरा है, मक्का है, चावल है.
कुठले पण घेतले तरी शं ऐंशी आहेत का?
वन फिफ्टी में दो.
अच्छा. दादा, प्राइस किती आहे याची?
बाराशे, पंधराशे.
अच्छा. दरवर्षी यांचा स्टॉल असतो.
नक्षत्र, नमस्कार.
नक्की यांच्या स्टॉलला व्हिजिट करा या महोत्सवला येणार असेल तर. प्रचंड अशी गर्दी पाहायला मिळते आपल्याला.
पिठाचे तवे ते तयार केले, वसवलेले ते. उद्याच्या उद्या घावणे करा, डोसे करा, आंबोळ्या करा, सगळ्यासाठी छान पडतं ते.
इथे खाकऱ्याचे बरेच प्रकार पाहायला मिळणार आहेत. बरेच काय काय आहेत.
चारशे रिटर्न जातात, चारशे तीनशे पन्नास. सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत, सगळ्यांचे वेगवेगळे रेट आहेत.
अच्छा. आणि इथे आहेत हे, ह्यांचे पण वेगवेगळे असतील ना?
सगळे सगळे डिफरंट रेट आहेत, सगळे सगळे सगळे.
इथे पाहू शकता मुरमुर पापडांचा इथे स्टॉल आहे. इथे साऱ्यांची बरीच व्हरायटी पाहायला मिळणार आहे.
आणि इथे पर्सेस सुद्धा आहेत. ताई, स्टार्टिंग रेंज किती आहे?
याची स्टार्टिंग रेंज तुम्हाला, ॲक्च्युली माझ्याकडे बॅग्स पण आहेत, शॉपिंग बॅग्स वगैरे.
अच्छा. हां हां.
अदरवाईज थ्री फिफ्टीमध्ये स्लिंग बॅग्स वगैरे जूटमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आणि माझ्याकडे फॅन्सी क्लचेस पण आहेत, हे तुम्ही बघू शकता.
बरं. हम्म, हम्म.
फॅन्सी क्लचेस थाउजंडच्या रेंजमध्ये.
अच्छा.
आता फेस्टिव्ह सीझन येतोय, त्याच्यासाठी खूप ट्रेंडिंग कलेक्शन आहे माझ्याकडे.
खूप छान कलेक्शन आहे. खूपच सुंदर आहे.
हे बोहो बॅग्स करून आजकाल खूप ट्रेंडिंग आहे. याच्यामध्ये पण माझ्याकडे एक स्लिंगमध्ये पण तुम्ही कॅरी करू शकता.
हो.
हे अशी लॅपटॉप बॅग्स पण आहेत आपल्याकडे.
हम्म.
हे असं थोडंसं
अच्छा.
जूट बॅग्समध्ये हे असं सगळं छान.
अ, ह्याची किती प्राइस येईल?
याची प्राइस आहे सिक्स सिक्स्टी सिक्स सिक्स्टी.
अच्छा, खूप छान आणि क्वालिटी एक नंबर आहे. कशी आहे रे स्टार्टिंग रेंज?
आपल्याकडे दोनशेच्या पुढे आहे.
दोनशेच्या पुढे. दादा, किती प्राइस आहे?
चारशे साडेचारशे.
कुठलंही घेतलं तरी?
बाकी लहान मुलांचे अडीचशे तीनशे.
Small to double X L.
अच्छा.
ट्रिपल एक्सेल घेते तर साडेचारशे रुपये, रेडियम असेल तर पाचशे रुपये.
कसे आहेत ग? काही ऑफर आहे का?
हो, दोन घेतल्यावर एक फ्री मॅडम.
अच्छा, अ, त्याच ह्याचे मिळणार का वेगळ्या ह्याचे पण घेऊ शकतो?
वेगळे, हा वेगळे.
अच्छा.
बाकी अपन आर के बाजार के सभी ब्रांच में मिलेगा.
हा पंचावन्नला आहे.
बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारचे मसाले आहेत.
यहाँ पे भी डिस्काउंट है, फिफ्टी रुपये एम आर पी है, वन प्लस वन है, मैंने फिफ्टी में दो है, दो सौ ग्राम का.
एकच घ्यायचं आहे. एक कसं देणार? पन्नास. पन्नास घेतल्यावर ठीक आहे ना मॅडम?
शर्ट्सचा सुद्धा इथे स्टॉल आणि कुर्तीज आहेत खादीज. कसे आहेत दादा?
हाँ जी, शर्ट मैडम थ्री हंड्रेड है, हाफ थ्री हंड्रेड है, फुल थ्री फिफ्टी है.
अच्छा.
एक ये देखिए, ये हाफ कुर्ता है, टी शर्ट की तरह पहन सकते हैं, थ्री हंड्रेड.
अच्छा.
ये शर्ट है, ये देखिए, हाफ थ्री हंड्रेड है, फुल थ्री फिफ्टी है. खादी में सब size thirty eight to forty four.
सभी साईज आहे ना? अच्छा.
आइए खादी शर्ट ये पड़ता है.
आहे. बापरे, किती खेळणी आहेत ही. दादा, कसे आहेत कुर्तीज?
कुर्ती नाही आहे, ड्रेस मटेरियल.
मटेरियलच आहेत फक्त.
ट्वेल्व हंड्रेडपासून स्टार्ट आहे माझ्याकडे.
ट्वेल्व हंड्रेडपासून स्टार्ट आहे.
ते ट्वेंटी सिक्स हंड्रेड.
भेलेचा सुद्धा स्टॉल इथे लागलेला आहे. कसे आहेत रे दादा? दीडशे रुपये प्लेट. आणि पिठलं सुद्धा आहे, वांग्याचं भरीत आहे. एक शंभरला.
स्पेशल है दाल बाटी चूरमा, टू हंड्रेड का है. दो बाटी है, दाल है, चूरमा है, लहसुन की चटनी है.
और ये लड्डू?
ये चूरमा लड्डू है.
चूरमा लड्डू वो कैसे आएंगे?
ये टू फोर्टी का वन पीस.
फोर्टी का वन पीस. कशी आहे पावभाजी?
शंभर.
शंभर रुपये प्लेट. स्टॉल आहे. दादा, काय काय आहे?
गरमा गरम पिठला भाकर आहे, थालीपीठ आहे.
थालीपीठ आणि पिठलं भाकरी आहे का? कसं आहे, दाखवाल का? अच्छा. आणि भाकऱ्या कशा आहेत?
भाकरी.
अ, कशा येणार त्या?
भाकरी दोन भाकरी येते आणि पिठला येणार आणि भरीत येणार.
अच्छा. अच्छा.
और एक प्लेट में तीन आता है वैसा टू फिफ्टी का.
ना, ये कैसे?
कौन सा? ये दो सौ पचास का है, ये टू हंड्रेड का प्लेट है.
और ये सब?
ये लॉलीपॉप टू हंड्रेड का प्लेट है, ये टू फिफ्टी का मिक्स प्लेटर आएगा आपको.
अच्छा. दादा, कसा आहे डोसा?
मसाला डोसा काय काय मेनू आहे ते बघ.
अच्छा, मेनू कार्ड दिलेलं आहे इथे. कशी आहे दादा प्लेट?
कलेजी वन फिफ्टी, मटन दोनशे, चिकन वन फिफ्टी आणि दाल मुंडी वन फिफ्टी आणि वजरी पाव फोर्टी रुपीज आहे.
अच्छा. हां.
वजरी भाकरी वन फिफ्टी.
सॉफ्टी कशी आहे? अच्छा, पन्नास आणि तीस. मस्त असे नॉनव्हेज पदार्थ आहेत आणि खूप छान अशी सजावट केलेली आहे. बघूनच तोंडाला पाणी सुटेल असे पदार्थ आहेत.
थाळी ही चिकन थाळी घेतली तीनशे पन्नास ला येणार, पापलेट थाळी घेतली चारशे ला येणार, मटन थाळी चारशे आहे, चिकन वडे घेतले फक्त तीनशे रुपये.
हां.
मटनचं घेतलं हे बघा तीनशे पन्नास ला येणार. थाळी अशी करून भेटेल चारशे रुपये मटन थाळी.
Single three fifty.
हा सिंगल, हा सेम असं.
ये ये.
आणि फक्त ते घेतलं ना तीनशे पन्नास.
डोसा बघा, मसाला डोसा शंभर रुपये, साधा डोसा एकशे वीस.
पानाचा स्टॉल सुद्धा इथे पाहायला भेटेल तुम्हाला.